अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त नो बघा, आपल्यापैकी 50% लोक तरी अशी आहेत की ज्यांचं स्वतःचं घर नाही आहे. आता हां, आपल्या आईवडिलांचं किंवा आपल्या वडीलोपार्जित जे आपलं घर असतं ते वेगळं, आणि आपण स्वकष्टाने स्व इच्छेने आपण जे घर बनवतो आपल्या हिमतीने ते वेगळं. आपल्या प्रत्येकाला नेहमी वाटत असतं की माझं स्वतःचं एक घर असावं, माझ्या हक्काचं एक घर असावं, जिथून मला कधीच कोणी जा म्हणणार नाही. त्यासाठी आपण खूप कष्ट करतो, आपण खूप मेहनत करतो, आपण असंख्य गोष्टी करतो. मात्र जेव्हा आपलं नशीब आपल्याला साथ देत नसतं तेव्हा आपलं हे स्वप्न नेहमी अपूर्ण राहतं. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वतःचं स्वकष्टाचं घर होण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमच्या मेहनतीसोबत, तुमच्या कष्टांसोबत जर तुम्ही छोटे मोठे उपाय केले तर तुमचं कितीही मोठं असणारं जे काही घराचं स्वप्न आहे ते 100% पूर्ण होईल. बघा, आता घराचं स्वप्न अपूर्ण आहे असं काही नाही. बऱ्याच लोकांच्या आयुष्यात असंही होतं की पैसा असतो पण पाहिजे तशी जागा भेटत नाही. बऱ्याच वेळा काय होतं, थोडे पैसे असतात, जागा भेटते, पण कर्ज होत नाही, म्हणजे लोन पास होत नाही. असं तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडथळे येत असतील, घर होण्यासाठी सतत विघ्न येत असतील आणि तुमची जर ती इच्छा पूर्ण राहत असेल तर त्यासाठी देखील तुम्ही आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो करू शकता. बघा, जर तुम्ही भाड्याच्या घरात राहताय, भाड्याच्या घरात राहून तुम्ही स्वतःचं घर होण्यासाठी हा उपाय करू शकता. तुम्ही तुमच्या एखाद्या जुन्या घरी राहताय तिथे राहून तुम्ही हा उपाय करू शकता. कुठेही कुठेही कुठल्याही ठिकाणी राहून तुम्ही हा जो उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे तो करू शकता. मेन उपाय सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला छोट्या छोट्या काही सेवा सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नवनाथ पारायण. स्वतःचं घर होण्यासाठी जर तुम्ही 21 दिवस नवनाथ पारायण केलं तर त्याचंही चांगलं फळ मिळेल. सतत तुमच्या घरात येणारे अडथळे, विघ्न जी आहे ती दूर होतील. म्हणजे लोन पास होत नसेल किंवा जागा तुम्हाला आवडत नसेल, काहीतरी भाव तुम्हाला जास्त वाटत असेल, म्हणजे काहीतरी अडचण तुमच्या घरासाठी येत असेल तर त्यासाठी नवनाथ पारायण करा. तुम्हाला जर पैशांची समस्या वाटत असेल, आज मी 10 लाख रुपये जमा केलेले आहेत, माझ्याकडे 15 लाख रुपये आहेत, वरचे पैसे मी कुठून आणू, सतत पैशांच्या अडचणी घरासाठी निर्माण होत असतील तर त्यासाठी गुरुचरित्र पारायण करा. गुरुचरित्र हे अत्यंत पवित्र पारायण आहे आणि हे पारायण केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. घरासाठी जर तुम्ही सलग 7 गुरुचरित्र पारायण केली, सलग 7, तर तुमची कितीही कितीही घराची असणारी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. तिसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आपल्या घराच्या आजूबाजूला कुठेही पिंपळाचं झाड असेल तर तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा घेऊन जा. शुक्रवारी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, मोहरीच्या तेलाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा, एक लाल रंगाचा धागा घ्यायचा, त्या धाग्याला 7 गाठी मारायच्या. प्रत्येक वेळी गाठ मारत असताना आपली इच्छा सांगायची किंवा आपल्या घरासाठी जो अडथळा येत असेल तर दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आणि 7 गाठी बांधलेला हा धागा त्या पिंपळाच्या झाडाला गुंडाळायचा. एक वेळा फक्त गुंडाळा, मोठा धागा असेल तुम्ही 2 वेळा गुंडाळला तरीही चालेल. 1 किंवा 2 वेळा हा लाल धागा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला गुंडाळायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच तुम्हाला तो धागा अटकवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला दोनही हातांनी स्पर्श करायचा आहे आणि दोनही हातांनी स्पर्श करून आपली घराची इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि तिथे संकल्प करायचा आहे, जोपर्यंत माझं स्वतःचं घर होत नाहीये तोपर्यंत मी प्रत्येक शुक्रवारी इथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावेन आणि प्रत्येक शुक्रवारी मी इथे लाल धागा बांधेन. आता असा संकल्प केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी 6 महिने, कमीत कमी 6 महिने तुम्हाला तिथे प्रत्येक शुक्रवारी दिवा लावायचा आहे आणि प्रत्येक शुक्रवारी लाल धागा बांधायचा आहे. लक्षात ठेवा, मध्ये मासिक धर्म आला किंवा सुतक काळ असेल तर त्यावेळेस ते शुक्रवार तुमचे गेले तरीही चालतील, पण जेवढे तुम्हाला शक्य असेल, जेवढे वेळा तुम्हाला तिथे जाणं असेल तुम्ही जा. 6 महिने जर तुम्ही ही क्रिया कंटिन्यू केली, 6 महिन्यात तुमच्या घरासाठी येणारे अडथळे दूर होतील, घरासाठी जे योग असतात ना ते स्वतःहून चालून येतील. हा माझा स्वअनुभव आहे, खूप महत्त्वाचा हा उपाय आहे जो लाल किताबमध्ये सांगितलेला आहे. आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, ज्या उपायाने आपल्याच एका ताईंचं एक सुंदर घर झालेलं आहे, जे 50 लाखांचं घर आहे. अगदी 2 ते 2.5 वर्षांपूर्वी त्यांनी स्वतः कॉल करून माझ्याकडनं सेवा घेतलेली होती आणि सहज मी त्यांना ही सेवा सांगितली होती. मी सुद्धा ही जी सेवा आहे ती एका शास्त्रामध्ये वाचलेली होती. माझंसुद्धा स्वतःचा फ्लॅट घेण्याची जेव्हा इच्छा होती आणि मी स्वतःचा घेतलासुद्धा फ्लॅट, तर त्यावेळेस मी हीच सेवा केली होती. आता तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला कुंभाराकडून जे मातीचं काय काय साहित्य बनवतात त्या कुंभाराकडून एक छान घर बनवून घ्यायचं आहे. तुमच्याच घरी माती असेल तर तुम्ही तुमच्याच घरच्या त्या मातीने एखादं घर बनवलं तरी चालेल. एक छोटंसं छान असं दार असणारं एक घर बनवायचं आहे. बघा, मंगळवारी.
आता हे घर तुम्हाला देवघराच्या बाजूला किंवा घराच्या ईशान्य दिशेला ठेवायचं आहे. आत ठेवा, बाहेर ठेवा, कुठेही ठेवा चालेल. फक्त तुम्हाला तुमच्या घराच्या आत किंवा बाहेर ईशान्य दिशेला किंवा देवघराच्या बाजूला हे घर ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. बसण्यासाठी तुम्हाला एक निळ्या रंगाचं किंवा भगव्या रंगाचं आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे, पिवळ्या रंगाची मोहरी. या 3 बोटांमध्ये मोहरी पकडायची, या पद्धतीने या 3 बोटांमध्ये पिवळी मोहरी पकडायची आणि मोहरी पकडून हनुमान चालीसा म्हणायचा. एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आणि पिवळी मोहरी त्या दिव्यामध्ये अर्पण करायची. पुन्हा दुसरी पिवळी मोहरी घ्यायची, पुन्हा घरासंदर्भात इच्छा व्यक्त करायची आणि पुन्हा ही घेतलेली पिवळी मोहरी त्या दिव्यात अर्पण करायची. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे आणि 7 चिमूटभर पिवळी मोहरी त्या दिव्यात अर्पण करायची आहे. आपली जी काही घरासंदर्भात असणारी इच्छा आहे ती प्रत्येक वेळी तिथे व्यक्त करायची आहे. आणि हा जो दिवा आहे हा तुम्हाला कमीत कमी 2 ते 4 तास तरी त्या घरामध्ये पेटता राहील याची काळजी घ्यायची आहे. ज्या दिवसापासून म्हणजे ज्या मंगळवारपासून तुम्ही हा उपाय कराल तिथून तुम्हाला कमीत कमी 1.25 महिना हा उपाय करायचा आहे. किती? 1.25 महिना. 1.25 महिना रोज तुपाचा दिवा लावायचा आणि रोज तिथे बसून हनुमान चालीसा म्हणून रोज त्या दिव्यामध्ये पिवळी मोहरी घालायची. दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकतात, कणकेचा बनवून घेऊ शकतात, पिठाचा घेऊ शकतात, कुठलाही घेऊ शकतात. दुसऱ्या दिवशी तो दिवा घासायचा आहे, स्वच्छ करायचा आहे, नवीन वात घालायची आहे. लक्षात ठेवा. आता समजा मंगळवारी मी सकाळी हा उपाय केला किंवा संध्याकाळी हा उपाय केला, 2-4 तास हा दिवा पेटला. दुसऱ्या दिवशी हा दिवा काढायचा, घासायचा. जर कणकेचा वगैरे घेतला असेल तर तो झाडाखाली टाकून द्या. मातीची पंटी असेल तर ती स्वच्छ धुवा, त्यामध्ये पुन्हा वात घाला, पुन्हा त्यामध्ये तूप घाला आणि हा दिवा पुन्हा त्या घरामध्ये त्याच टायमाला लावा. पुन्हा तिथे बसून 7 वेळा हनुमान चालीसा म्हणा, पिवळी मोहरी अर्पण करा. असं सलग 1.25 महिना करा. 1.25 महिन्यामध्ये तुमच्या कितीही घरासाठी येणाऱ्या ज्या काही अडचणी होत्या त्या दूर झालेल्या असतील. कुठून ना कुठून तुमच्याकडे पैशांची आवक येईल आणि घराची जी काही तुमची इच्छा आहे तर ती 100% पूर्ण होईल. हा सुद्धा खूप प्रभावी उपाय आहे. मी तुम्हाला सांगते, ताईंनी हाच उपाय केला होता आणि 2 वर्षामध्ये जिथे त्यांना एक 5 ते 6 लाखाचं घर बांधायचं होतं, छोटं घर बांधायचं होतं, तिथे त्यांनी आज 50 लाखाचं घर बांधलं. मनापासून केलात, श्रद्धा ठेवून केलात, विश्वास ठेवून केलात तर काहीच अशक्य नाही. विश्वास ठेवा आणि विश्वासाने करा, नक्कीच तुमचंही घराचं स्वप्न पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.